मी त्या सर्वश्रेष्ठ कवींच्या चरणी प्रणाम करतो. त्यांनी माझे मनोरथ पूर्ण करावेत. कलियुगातील ज्या कवींनी श्रीरामांच्या गुणांचे वर्णन केले आहे त्यांनाही मी प्रणाम करतो. तसेच जे मोठे बुद्धिमान प्राकृत कवी आहेत, ज्यांनी आपापल्या मातृभाषेमध्ये हरिचरित्र वर्णिले आहे त्यांना, आणि जे कवी पूर्वी होऊन गेले आहेत, हल्ली जे आहेत व पुढे जे होणार आहेत त्या सर्वांना अत्यंत निष्कपट भावनेने मी प्रणाम करतो. तुम्ही सर्व कवींनी प्रसन्न होऊन असा मला वर द्या की साधू समाजामध्ये माझ्या या काव्याचा सन्मान होईल. फार बुद्धिमान लोक ज्या काव्याचा आदर करीत नाहीत अशा काव्याची रचना करण्याचा व्यर्थ खटाटोप मूर्ख कवीच करतात. गंगेप्रमाणे सर्वांचे कल्याण साधणारी कीर्ती, कविता आणि संपत्ती हीच उत्तम होय. श्रीरामांची कीर्ती मोठी सुंदर, सर्वांचे अनंत कल्याण करणारी आहे, परंतु माझी कविता तशी सुंदर नाही. असे अंतर असल्यामुळे या दोन्हींचा मेळ बसत नाही, याचीच मला काळजी वाटते. परंतु तुम्हा कवींच्या कृपेने ही गोष्ट मला सुलभ होईल. रेशमाची शिलाई तरटावर सुद्धा शोभून दिसते. जी कविता सरळ असून जिच्यामध्ये निर्मळ चरित्राचे वर्णन असते आणि जी ऐकल्यावर शत्रूसुद्धा स्वाभाविक वैर सोडून प्रशंसा करू लागतो, त्याच कवितेचा आदर चतुर लोक करतात. अशी कविता निर्मळ बुद्धीविना निपजत नाही आणि माझ्या बुद्धीचे बळ तर नगण्यच आहे. म्हणून हे कवींनो, मी वारंवार विनवणी करतो की तुम्ही माझ्यावर कृपा करा की त्यामुळे मी श्रीहरींच्या कीर्तीचे वर्णन करू शकेन. कवींनो व पंडितांनो, तुम्ही या रामचंद्ररूपी मानस सरोवरातील सुंदर हंस आहात. मज बालकाची विनवणी ऐकून व माझी रामचरित्राविषयीची अत्यंत आवड पाहून माझ्यावर कृपा करा. ज्यांनी रामायण रचले त्या वाल्मिकी मुनींच्या चरणकमलांना मी वंदन करतो. त्यांची ही रचना खरं अर्थात राक्षससहित असली तरी ती खरं म्हणजे कठोर नसून कोमल व सुंदर आहे. तसेच ती दूषण अर्थात राक्षससहित असली तरी ती दूषण म्हणजे दोषरहित आहे.